मैदानासाठी कुणी तणानो कुणी धनान कोणी मनानं कुणी काय न प्रत्येकानं मदत केलेली त्या सगळ्यांचे आभार मंडप लाईट वाले असतील त्यांचे आभार त्यानंतर पाणी जार वाले त्यांचे आभार आता बघा तुम्ही फक्त कुस्ती दिसत तस नसते मंतर जग फसते शानविरीकडे बघून तुम्ही म्हणाला सुधीर अशोक उत्कृष्ट कॉमेंटरी चालवा म्हणून बक्षीस चा आलेलं आहे धन्यवाद आज हनुमान जयंती हनुमान चिरंजीव तशी कुस्ती चिरंजीवच राहणार एकदा जय जयकार करायचा सगळ्यांचे हात वरती पाहिजेत दुसऱ्या जणांच्या हात जो जय म्हणणार नाही पुढच्या जण मी मोठा जन्म येणार हा सगळ्यांच्या हात तीन आवाज मोठा पाहिजे बजरंग बनी की जयंदेश्वर भगवान की ताळ्या ताळ्या कब्जा घेतला सांगवीर त्याच नाव मी म्हणून म्हणला अंका टू जाऊ नका महाराष्ट्र भारतात टपला उगस नाही धूनका सीजन चालू आहे शानवीरचा अमृतसर पंजाबचा पहिलवान आहे गिस्सा लावण्याचा टोकाट प्रयत्न चालू आहे पण धोक्याची कुस्ती करण्यात शुभम शिदनाळे खासियत आहे कधी कळव कुठं काय करेल सांगता येत नाही त्यामुळे लक्ष दोन्हीकडे असू द्या डोळ्याची सुटवा सुट्या पाहिजे <laughs> ते लावते शबा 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 वा याच साठी केला होता आता मगाशी सांगितलं का जगायचं आणि कशासाठी जगायचं खरं सांगा वाटतं का नाही आपल्या घरी एखादा असं असावं एकदा जाऊन बघा त्याच्यात दाडत काही किती वेळ मोबाईल मध्ये बसतोय बघा एकदा काय अवस्था झाली अठरा हो? अठरा वर्षात वरांना हार्ट अटक करायला लागलं ला। अठरा वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक करायला लागल ला। शरीर संपदेचा राहास होत चाललाय केमिकल युग झालाय सगळं केमिकल असल असं राहिलंच नाही आता त्यातली ही कुस्ती असल राशी सांगितलं किती आले आणि किती गेले ओ बाजूची सावध बसत चपाती होईल पैलवांच्या वजनाचा विचार करा टाळा करा टाय जरा दोघांसाठी रनहालगी रमात वाजवलं जाणारे वाद्य म्हणजे रमाहलगी पूर्वीच्या काळी युद्ध व्हायचे दोन दोन युद्ध व्हायचे तेव्हा रणसिंग आणि रणहलगी वाजवली जायची का तर समोरच्या जो कोण प्रतिस्पर्धी किंवा योद्धा त्याच्या शरीरामध्ये ऊर्जा संचारावी ऊर्जा संचारावी म्हणून आणि सगळ्यात महत्वाचं दीपक वार जर हातवरती करा कुस्ती हाज द्यास द्वारे आपले हे कुस्ती मैदान सबंद महाराष्ट्रभर लाईव्ह चालू आहे तगडी कुस्ती महाराष्ट्रातली भारतातली तगडी कुस्ती आहे ओ बाप्रभाप्रभाप कच्चा दिलाचे घरी जा जास म्हणून मी सांगितलं घाटकी पैलवान ह्याला म्हणायचं घाटकी घाटकी पैलवान घाटकी हो सकता है थोडा श्वास रोखून भरा डोळ्याची पापणी लावू नका ना नाहीतर मनाला काहीतरी सुंदर बघायला मुकला ही कुस्ती आहे ही कुस्तीतलं सौंदर्य वा होऊ शकत होत नाही यासाठी लाल मातीचा चिखल करावा लागतो तेव्हा साध्य होत असतय ही परंपरा आपली आहे ही आपण जपली पाहिजे मग अशी सांगितल्या भारतावरती अनेक आक्रमण आली डच आले इंग्रज आले पोर्तुगीज आले काळाच्या ओघात अनेक कला लोप पावल्या पण कुस्ती खऱ्या अर्थाने टिकली या गावोगावच्या कुस्ती मैदानांमधून हा वस्ताद आणि पहिवा मंडळींसाठी नारायण हरिभाऊ फाळक यांच्या घरी सुंदर जेवणाची सोय केलेली सगळ्यांनी जा यात्रा कमिटी खऱ्या अर्थानं कौतुकास पात्र आहे कुठला पैसा कुठे गेला पाहिजे नाहीतर फडाचं बी अनेक प्रकार तो फड किती माहिती माहितीये ना तमाशाचा फड कुस्त्याचा फड उसाचा फड फडाचे अनेक प्रकार पण कुठल्या फडाला पैसे गेले पाहिजे याची जाण पाहिजे हो तंत कुस्तू लाग শুকনার বিজয় বা হাতি পড়শো রুপিস আলো আজি শিলে নারায়ণ ভাউ ঠালক পাঁচশো রুপি আলো মৌরে সাহেব এক হাজার